नमस्कार, मी सर्वांना स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी हवामान अभ्यासक नेता जाधव आणि आपण पाहणार आहोत नऊ जानेवारीचा महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. आठ तारखेला म्हणजे काल एक Western disturbance हा जम्मू काश्मीरमध्ये सक्रिय आहे, पण हा Western disturbance एक एवढा स्ट्रॉंग नसल्यामुळे जम्मू काश्मीर, लेह लडाख, गिलगिट बाल्टिस्तान या भागामध्ये बर्फवृष्टी ही अत्यंत कमी प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. याचबरोबर भूमध्य समुद्रावरून जे Western disturbance इकडे भारतामध्ये येत आहेत त्याची संख्याही खूप आहे, मात्र ते खूप कमजोर प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या कमजोर प्रमाणामुळे उत्तर भारतातील ही एवढ्या प्रमाणात बर्फवृष्टी किंवा पाव पावसाचे प्रमाण आहे एकदम हा कमी आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र अरबी समुद्र आणि बंगालचे उपसागर हे दोन्ही समुद्र सध्या भारताचे ॲक्टिव्ह आपल्याला पाहायला मिळत आहे. या दोन्ही समुद्रामध्ये काही हालचाली आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वप्रथम जर आपण पाहिलं तर या सीझनमध्ये म्हणजे जानेवारी फेब्रुवारीच्या सीझनमध्ये लाहोर, पाकिस्तान, याचबरोबर भावेश्वर तसेच या भागामध्ये नवी दिल्ली, जोधपूर हा भाग या भागामध्ये अँटीसायक्लोन सर्क्युलेशन तयार होतं. तर इथे अँटीसायक्लोन सर्क्युलेशन तयार झालं असतं आणि बंगालचे उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्ही भागामधून देशामध्ये बाष्पयुक्त वाऱ्यांचा प्रवास सुरू झाला असता तर या ठिकाणी पावसाचे प्रमाण असते, वातावरण ते अजून ॲक्टिव्ह आपल्याला झालेलं पाहायला मिळतं. मात्र तसेच याचबरोबर एक ट्रम्प रेषा जी तयार झालेली आहे ती पश्चिम घाटपासून एक कर्नाटक केरळपर्यंत विखुरलेली आपल्याला पाहायला मिळतं व या ठि करवटी म्हणजे या ठिकाणी एक एक चक्राकार स्थिती ही तयार झालेली आपल्याला पाहायला मिळते. या चक्राकार स्थितीमुळे बंगालच्या उपसागरामधूनही राज्यामध्ये हा बाष्पयुक्त वाऱ्यांचा प्रवास येतो. याचबरोबर अरबी समुद्र ही राज्यामध्ये बाष्पयुक्त वारे आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्याची लेटेस्ट सॅटेलाईट न्यूजनं जर पाहिलं तर सांगली, कोल्हापूर या भागामध्ये, याचबरोबर हुबळी, धारवाड, बेळगाव या भागामध्ये पावसाचं प्रमा वातावरणाचं ढग तिथे तयार झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहेत. येणाऱ्या चोवीस तास आपण राज्याचा पावसाचा जर विचार जर केला तर ढगांचं म्हणजे ढगाळ वातावरण हे संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र याचबरोबर धुळे, नंदुरबार, जळगाव या ठिकाणी राहील व कोकणामध्ये रत्नागिरी, रायगड तसेच मुंबई, माळसा, पालघर या भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम जर पाहिलं कोल्हापूरमध्ये गारगोटी, आजरा, गडहिंग्लज, चंदगड या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. तसेच सांगलीमध्ये शिराळा, वाळवा याचबरोबर इस्लामपूर या भागामध्ये ढगाळ वातावरण एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर सातारामध्ये वाई, महाबळेश्वर, जावळी तसेच पाटण, सातारा शहर या भागामध्ये ढगाळ वातावरण एक दोन ठिकाणीच हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. तसेच पुण्याचा विचार जर केला तर लोणावळा, खंडाळा याचबरोबर जुन्नर, आंबेगाव, खेड, मावळ हा जो पट्टा या भागामध्ये एक दोन ठिकाणी आपल्याला पावसाचं हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. या उर्वरित ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर अहमदनगरमध्ये अकोला, कोपरगाव हाही भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. तसंच नाशिकमधील सटाणा, मालेगाव, कालवण याचबरोबर दिंडोरी, चांदवड, नाशिक, इगतपुरी या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा व काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी विजेच्या कडकडासहित पावसाची शक्यता आहे. याचबरोबर खानदेशमधील धुळे याचबरोबर नंदुरबार या दोन्ही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे व त्या ठिकाणी एक दोन ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा कन्नड, वैजापूर, सिल्लोड याही भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता नाकारता येत नाही. या ठिकाणीही जर I am डीचा हवामानाचा अंदाज जर पाहिला तर नाशिक, जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर हा जो भाग आहे या भागामध्ये त्यांनी विजेच्या कडकडासहित पावसाची शक्यता तिथे पाहायला पाहायला मिळते. याचबरोबर अकोलामधील तेल्हारा, अकोट, याचबरोबर बुलढाण्यातील शेगाव, नंदुरा, मलकापूर, संग्रामपूर आणि अमरावतीतील धरणी, चिखलदरा हा जो पट्टा या भागामध्ये ढगाळ वातावरण एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता. उर्वरित महाराष्ट्रामध्ये मात्र कोणत्याही ठिकाणी पावसाची जास्त शक्यता नाही. मात्र धुक्याचे प्रमाण हे जळगाव, धुळे, याचबरोबर अको अकोला, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजी या भागामध्येही धुके आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तास हवामान अपडेट. जर आता पण हवामान अपडेट यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.